तर हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणी, कसे आहात सर्व? तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक देखील असे हे मुगापासून बनणारे इडली मी इथे घेऊन आलेले आहे. तर ही रेसिपी अगदी साधी, सोपी आणि अगदी कमी वेळेत बनणारी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी एक वाटी मुगाची डाळ 2 ते 3 तास भिजत ठेवले होते. आता आपल्याला हे जे भिजलेलं मुगाचे डाळ आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटण करून घेत आहे आणि त्यात थोडे पोहे देखील ॲड केलेले आहेत, जेणेकरून आपले जे इडली आहेत ते सॉफ्ट बनतील. आता मी ते छान जाडसर त्याला मी वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये मी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर सर्व बॅटर एकत्र मिक्स करून घेतले, जेणेकरून हळद व्यवस्थित मिक्स होईल. आता मी 10-15 मिनटं हे बॅटर मुरवण्यासाठी साईडला ठेवलेले आहे आणि लागलीच त्यामध्ये मी तडका देखील ॲड केला आहे, जेणेकरून आपले इडली छान टेस्टी होतील. आता हे बॅटर छान मुरलेलं आहे. इथे बघू शकताय, मस्त असं बॅटर आपलं फर्मंट झालेलं आहे. आता त्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे एक चमचा इनो आपल्याला इथे घालायचा आहे, जो बाजारामध्ये विदाऊट फ्लेवरचा किंवा साधा इनो मिळतो, तो आपल्याला एक चमचा यामध्ये घालून छान असं बॅटर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला इडली ही लगेच बनवायला घ्यायची आहे, जेणेकरून इनोचा जो इफेक्ट आहे तो लगेच इडलीवर होऊन इडली छान असे फुलण्यास मदत होईल. आता आपल्याला इडली पात्रामध्ये इडलीचे बॅटर जे आहे ते घालून घ्यायचं आहे. मुगाच्या डाळीमध्ये प्रोटीनचे प्रमाण खूप असते, त्यामुळे हे डाएटसाठी देखील खूपच फायदेशीर आहे. आपण छान असा नाश्ता डाएटसाठी बनवून नक्कीच खाऊ शकतो. आता एका साईडला मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता त्याला उकळी आलेले आहे. आता इथे बघू शकताय, मी अशा पद्धतीने इडली पात्रामध्ये इडली बनवण्यास इथे बघू शकताय तुम्ही, अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे मुगाच्या डाळीपासून बनणारे इडली इथे रेडी आहेत. खायला खूपच टेस्टी लागतात आणि बनवायला देखील खूपच सोपे आहे. तर मी अशा पद्धतीने मस्त असे सगळे इडली बनवून घेतलेले आहेत आणि सांबर आणि चटणीसोबत सर्व केलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.